नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सप्टेंबर महिन्यातील चालू घडामोडी भाग 1. या भागात आपण 1 ते 15 सप्टेंबर मधील चालू घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आंतरराष्ट्रीय घडामोडींपासून. पहिली घडामोड, वोल्कर तुर्क हे संयुक्त राष्ट्रांचे पुढील मानवाधिकार प्रमुख बनणार आहेत. संयुक्त राष्ट्र म्हणजेच युनायटेड नेशन महासभेने ऑस्ट्रेलियाचे वोल्कर तुर्क यांना संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस अँटोनियो गुटरेस यांनी जागतिक संस्थेचे मानवाधिकार प्रमुख म्हणून मान्यता दिली. वोल्कर तुर्क यांनी 2018 ते 2022 या कालावधीत UN उच्चायुक्त फॉर ह्युमन राईट्सच्या कार्यालयात काम केलेल्या चिलीच्या राजकारणी वेरोनिका मिशेल बॅचलेट जेरिया यांची जागा घेतली. तुर्क सध्या धोरणासाठी सहाय्यक महासचिव म्हणून कार्यरत आहेत. वळूया पुढील घडामोडीकडे. UNESCO Global Network of Learning Cities 2022. तेलंगणातील वरंगल, केरळचे त्रिशूल आणि निलंबूर या 3 भारतीय शहरांचा समावेश UNESCO Global Network of Learning Cities 2022च्या यादीमध्ये करण्यात आला आहे. ही 3 भारतीय शहरे 44 देशांतील 77 शहरांचा भाग होती, ज्यांचा अलीकडेच युनेस्को GNLC यादीत समावेश करण्यात आला आहे. Global Network of Learning Cities हे शहराचे एक आंतरराष्ट्रीय नेटवर्क आहे, जे त्यांच्या समुदायामध्ये आजीवन शिक्षणाला प्रोत्साहन देते. ही शहरे शहरांसाठी आजीवन शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी प्रेरणा, माहिती आणि सर्वोत्तम पद्धती सामायिक करण्यासाठी ओळखली जातात. आता बघूया राष्ट्रीय घडामोडी. पहिली घडामोड, राष्ट्रीय पोषण सप्ताह 1 ते 7 सप्टेंबर. भारतात दरवर्षी सप्टेंबरचा पहिला आठवडा राष्ट्रीय पोषण सप्ताह म्हणून साजरा केला जातो. हा सप्ताह दरवर्षी 1 ते 7 सप्टेंबर दरम्यान साजरा केला जातो. निरोगी जीवनशैली टिकवून ठेवण्यासाठी निरोगी खाण्याच्या पद्धती आणि योग्य पोषण याविषयी सर्वसामान्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे हा या सप्ताहाचा उद्देश आहे. वर्ल्ड ऑफ फ्लेवर्स ही 2022च्या राष्ट्रीय पोषण सप्ताहाची थीम होती. वळूया पुढील घडामोडीकडे. दिल्लीमध्ये देशातील पहिल्या व्हर्च्युअल शाळेची सुरुवात करण्यात आली आहे. या व्हर्च्युअल शाळेमध्ये कोणीही प्रवेश घेऊ शकतो याबाबतची घोषणा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी केली आहे. या शाळेच्या माध्यमातून JEE नीटसाठी विद्यार्थी तयार होतील असा विश्वास केजरीवाल यांनी व्यक्त केला आहे. व्हर्च्युअल शाळेमध्ये 9वी ते 12वी पर्यंतचे विद्यार्थी शिक्षण घेऊ शकतात. या व्हर्च्युअल शाळेत देशातील कोणत्याही राज्यातील विद्यार्थी शिक्षणासाठी अर्ज करू शकतात. या शाळेला दिल्ली मॉडेल व्हर्च्युअल स्कूल असे नाव देण्यात आले आहे. वळूया पुढील घडामोडीकडे.
नाकावाटे देण्यात येणाऱ्या करोना लसीला मंजुरी देण्यात आली आहे. ड्रग्ज कंट्रोलर जनरल ऑफ इंडियाने भारत बायोटेकच्या नाकावाटे देण्यात येणाऱ्या लसीला आपत्कालीन वापरासाठी मंजुरी दिली आहे. 18 वर्षावरील सर्वांना ही लस देता येणार आहे. विषाणू नाकावाटे शरीरामध्ये प्रवेश करण्याआधीच थांबवण्याचे प्रयत्न या लसीच्या माध्यमातून केले जाणार आहे. अनेक वैज्ञानिकांनी केलेल्या अभ्यासामधून विषाणू नेसल कॅव्हिटी म्हणजेच नाकाच्या माध्यमातून शरीरामध्ये प्रवेश करतात आणि नंतर शरीरातील इतर अवयवांना इजा पोहोचवतात. नाकावाटे देण्यात येणाऱ्या लसीमुळे विषाणू जिथून शरीरामध्ये प्रवेश करतो तिथेच ही नेसल व्हॅक्सिन परिणामकारक ठरणार आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. पंतप्रधानांनी पंतप्रधान श्री योजना जाहीर केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिक्षक दिनी नवी पंतप्रधान Shri Prime Minister School for Rising India ही योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत देशातील 14,500 शाळा या आदर्श शाळा म्हणून विकसित केल्या जाणार आहेत. या शाळांमध्ये प्रयोगशाळा, स्मार्ट वर्ग, वाचनालये आणि क्रीडा सुविधांसह आधुनिक पायाभूत सुविधा पुरवल्या जाणार आहेत. तसेच या शाळांमधून शिक्षणाची अत्याधुनिक, कालसुसंगत आणि सर्वांगीण पद्धत अवलंबली जाईल. वळूया पुढील घडामोडीकडे. राजस्थानने 100 दिवसांची शहरी रोजगार हमी योजना सुरू केली. राजस्थान सरकारने ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या मनरेगेच्या धर्तीवर शहरी भागातील गरजू कुटुंबांना 100 दिवसांचा रोजगार देण्यासाठी महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांनी यावर्षीच्या राज्याच्या अर्थसंकल्पात प्रस्तावित केलेल्या इंदिरा गांधी शहरी रोजगार योजनेसाठी 2.25 लाखांहून अधिक कुटुंबांनी आधीच नोंदणी केली आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. मोहला मानपूर अंबागड चौकी हा छत्तीसगडचा 29वा जिल्हा बनला आहे. छत्तीसगडचे मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी राज्यातील 29वा जिल्हा म्हणून नव्याने स्थापन झालेल्या मोहला मानपूर अंबागड चौकीचे उद्घाटन केले. यावेळी त्यांनी जिल्ह्याच्या नकाशाचे अनावरणही केले. नव्याने स्थापन झालेला जिल्हा मोहला मानपूर अंबागड चौकी हा राजनांदगाव जिल्ह्यातून एक नवीन प्रशासकीय एकक म्हणून तयार करण्यात आला आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. ई प्रॉसिक्युशन पोर्टलच्या वापरात उत्तर प्रदेश अव्वल. 9.12 दशलक्ष प्रकरणांसह उत्तर प्रदेश केंद्र सरकारच्या डिजिटल इंडिया मिशन अंतर्गत व्यवस्थापित केलेल्या ई प्रॉसिक्युशन पोर्टलद्वारे खटले निकाली काढण्यात आणि दाखल होण्याच्या संख्येत आघाडीवर आहे. ऑगस्ट अखेरपर्यंतच्या आकडेवारीनुसार मध्य प्रदेश दुसऱ्या, बिहार तिसऱ्या, गुजरात चौथ्या आणि छत्तीसगड पाचव्या क्रमांकावर आहे. वळूया पुढील घडामोडीकडे.
भारतात 8642 अमृत सरोवर बांधणारे उत्तर प्रदेश हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. अमृत सरोवर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेले एक महत्त्वाकांक्षी मिशन आहे, ज्याचे उद्दिष्ट भविष्यासाठी पाण्याचे संवर्धन करणे आहे. उत्तर प्रदेश नंतर दुसऱ्या क्रमांकावर मध्य प्रदेश, तिसऱ्या क्रमांकावर जम्मू काश्मीर, चौथ्या क्रमांकावर राजस्थान आणि पाचव्या क्रमांकावर तमिळनाडू आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. चिप पुरवठा सुधारल्यामुळे वाहनांचे डिस्पॅच 21% वाढले. सोसायटी ऑफ इंडियन ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरर्सच्या म्हणण्यानुसार सेमीकंडक्टरचा सुधारित पुरवठा आणि सणासुदीची मागणी यामुळे ऑगस्टमध्ये भारतातील प्रवासी वाहनांच्या घाऊक विक्रीत 21% वार्षिक वाढ झाली आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. वेदांत आणि फॉक्सकॉन चिप उत्पादनासाठी गुजरातमध्ये 1.54 लाख कोटींची गुंतवणूक करणार आहे. अनिल अग्रवाल यांच्या नेतृत्वाखालील वेदांत लिमिटेड आणि फॉक्सकॉन समूह गुजरातमध्ये सेमीकंडक्टर इकोसिस्टीम उभारण्यासाठी 1.54 लाख कोटीहून अधिक गुंतवणूक करणार आहेत. ऑइल टू मेटल समूहाने सांगितले की वेदांत डिस्प्ले लिमिटेड 94,500 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह डिस्प्ले फॅब युनिट्सची स्थापना करेल आणि 60,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह वेदांत सेमीकंडक्टर लिमिटेड एकात्मिक सेमीकंडक्टर फॅब युनिट आणि आउटसोर्स सेमीकंडक्टर असेंब्ली आणि चाचणी सुविधा स्थापन करेल. वळूया पुढील घडामोडीकडे. केंद्रीय मंत्रिमंडळाने रेल्वेच्या जमिनी दीर्घकालीन भाडेतत्वावर देण्याच्या धोरणाला तसेच पुढील 5 वर्षात 300 गतिशक्ती कार्गो टर्मिनल विकसित करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की जेव्हा 300 गतिशक्ती कार्गो टर्मिनल्स कार्यरत होतील तेव्हा रेल्वेला मालवाहतूक सेवेतून दरवर्षी किमान 30,000 कोटींच्या वाढीव उत्पन्नाची अपेक्षा आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. पंतप्रधानांच्या हस्ते कर्तव्यपथचे उद्घाटन. राष्ट्रपती भवन ते इंडिया गेट यापूर्वी राजपथ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मार्गाचे कर्तव्यपथ असे नामकरण करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमात पंतप्रधान मोदी बोलत होते. नामांतरामुळे देशाला नवी ऊर्जा आणि प्रेरणा मिळाली आहे, असेही त्यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंडिया गेट येथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या 28 फूट उंच पुतळ्याचे अनावरण केले. वळूया पुढील घडामोडीकडे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीला पुढे नेण्यासाठी शिक्षण मंत्रालयाने शिक्षक पर्व सुरू केले. शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी आणि नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण पुढे नेण्यासाठी केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी आणि राजकुमार रंजन सिंह यांनी शिक्षक पर्व सुरू केले. शिक्षण मंत्रालय, CBSE, AICTE आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय यांनी आयोजित केलेल्या उद्घाटन संभाषणातून शिक्षक पर्वाची सुरुवात झाली. वळूया पुढील घडामोडीकडे.
ओडिशा सरकारने छटा नावाने रेन वॉटर हार्वेस्टिंग योजना सुरू केली. ओडिशा सरकारने Community Harnessing and Harvesting Rain Water Artificial to Terrace to Aquifer नावाची रेन वॉटर हार्वेस्टिंग योजना सुरू केली. त्याची अंमलबजावणी 5 वर्षाच्या कालावधीसाठी केली जाणार आहे. राज्यक्षेत्र योजना पावसाच्या पाण्याचे संरक्षण करण्यासाठी आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आणि पाण्याची कमतरता असलेल्या ब्लॉक्समध्ये पाण्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी कार्य करेल. वळूया पुढील घडामोडीकडे. बिहारच्या मुख्यमंत्र्यांनी फाल्गू नदीवरील भारतातील सर्वात लांब रबर धरणाचे उद्घाटन केले. हे धरण 324 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आले आहे. IIT रुरकीमधील तज्ज्ञांचा या प्रकल्पात सहभाग होता. फाल्गू नदीवरील भारतातील सर्वात लांब रबर डॅम गयाजी डॅम म्हणून ओळखले जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता राज्यातील घडामोडींचा आढावा घेऊयात. पहिली घडामोड, पोषण अभियानाच्या एकूण अंमलबजावणीच्या बाबतीत महाराष्ट्र अव्वल स्थानावर आहे. नीती आयोगाच्या अहवालानुसार केंद्राच्या प्रमुख पोषण अभियानाच्या एकूण अंमलबजावणीच्या बाबतीत महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि गुजरात ही पहिल्या 3 राज्यांमध्ये आहेत. छोट्या राज्यांमध्ये सिक्कीमने सर्वोत्तम कामगिरी केली. केंद्रशासित प्रदेशांमध्ये दादर आणि नागर हवेली, दमण आणि दीव आघाडीवर आहेत, तर पंजाब आणि बिहार सर्वात कमी कामगिरी करणारे आहेत. वळूया पुढील घडामोडीकडे. मराठी नाट्य कलाकार संघाच्या अध्यक्षपदी अभिनेता सुशांत शेलार यांची निवड करण्यात आली आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेशी संलग्न असलेल्या मराठी नाट्य कलाकार संघाच्या सर्वसाधारण सभेत ही घोषणा करण्यात आली. मराठी नाट्य कलाकार संघाचे माजी अध्यक्ष प्रदीप कबरे यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. प्रदीप कबरे 10 वर्षे मराठी नाट्य कलाकार संघाचे अध्यक्ष होते. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या निर्माता संघ, रंगमंच कामगार संघ आणि मराठी नाट्य कलाकार संघ अशा 3 घटक संस्था आहेत. वळूया पुढील घडामोडीकडे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखान्याच्या माध्यमातून 2 ऑक्टोबरपासून मोफत आरोग्य सेवा मिळणार आहे. मुंबईत सुमारे 227 आरोग्य केंद्र सुरू करण्यात येणार असून पहिल्या टप्प्यात 50 आरोग्य केंद्रांचा शुभारंभ होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. मुंबईत 20 ते 30 हजार लोकसंख्येकरिता एक याप्रमाणे हे क्लिनिक सुरू करण्यात येणार असून 50 पॉलिक्लिनिकचे काम पूर्ण झाले आहे. मुंबईतील पूर्व आणि पश्चिम उपनगरात 227 क्लिनिक उभारण्यात येणार आहेत. त्यामध्ये 34 पॉलिक्लिनिक असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता ऐकूया संरक्षण विषयक घडामोडी. पहिली घडामोड, पंतप्रधान मोदी यांनी 2 सप्टेंबर रोजी भारतीय नौदलाच्या नवीन झेंड्यांचे अनावरण केले. नौदलाच्या नव्या ध्वजामध्ये देशाचा तिरंगा दिसत आहे.
तसेच राजमुद्रेच्या आकारातील नवे चिन्ह दाखवण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भारतीय बनावटीची युद्धनौका INS Vikrant नौदलाकडे सुपूर्द करण्यात आल्याने भारतीय नौदलाला नवे बळ मिळाले आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. वन्यजीव मंडळाने लडाखमधील नवीन भारतीय हवाई दलाच्या तळाला मान्यता दिली आहे. लडाखच्या पूर्वेकडील सेक्टरमध्ये चीनशी सुरू असलेल्या संघर्षादरम्यान भारतीय हवाई दलाने लडाखमध्ये नवीन एअरबेस विकसित करण्याची योजना आखली आहे. लडाख प्रदेशातील प्रत्यक्ष नियंत्रण रेषेच्या अगदी जवळ चांगथांग अभयारण्य क्षेत्रात नवीन एअरबेस उभारण्यासाठी IFFने राष्ट्रीय वन्यजीव मंडळाशी संपर्क साधला होता. विनंतीचे मूल्यांकन केल्यानंतर राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या स्थायी समितीने लडाखमध्ये नवीन एअरबेस स्थापन करण्यास भारतीय हवाई दलाला मान्यता दिली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता ऐकूया नियुक्तीविषयक घडामोडी. संतोष अय्यर जानेवारी 2023 मध्ये मर्सिडीज बेन्झ इंडियाचे MD आणि CEO म्हणून काम करतील. संतोष अय्यर ग्राहक सेवा आणि कॉर्पोरेट अफेअर्सचे उपाध्यक्ष, ज्यांनी जर्मन लक्झरी कार निर्माता मर्सिडीज बेन्झ इंडियासाठी पोल पोझिशन टिकवून ठेवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. आता त्यांना व्यवस्थापकीय संचालक म्हणून बढती देण्यात आली आहे. 1 जानेवारी 2023 पासून अय्यर हे मार्टिन श्वेंक यांच्याकडून कंपनीचा कारभार हाती घेतील. कंपनीचे विक्री आणि विपणन प्रमुख म्हणून अय्यर यांनी गेली 7 वर्षे कंपनी सर्वोच्च स्थानावर ठेवली होती. पुढील नियुक्ती IFS Nagesh Singh यांची थायलंडमधील भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 1995च्या बॅचचे भारतीय परराष्ट्र सेवेतील अधिकारी नागेश सिंग यांची थायलंडमधील भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते विद्यमान राजदूत सुचित्रा दुराई यांची जागा घेतील. आसियान मेकॉंग गंगा सहकार्य आणि बिमस्टेक तसेच इतर बहुपक्षीय मंचावर प्रादेशिक आणि उपप्रादेशिक स्तरावर सहकार्याने चिन्हांकित केलेले 2021 दरम्यान भारत आणि थायलंडमधील द्विपक्षीय संबंध मजबूत होत राहिले. वळूया पुढील घडामोडीकडे. ज्येष्ठ वकील मुकुल रोहतगी भारताचे पुढील महाधिवक्ता असतील. के. के. वेणुगोपाल यांनी पद सोडल्यानंतर वरिष्ठ अधिवक्ता मुकुल रोहतगी यांची भारताचे 14वे महाधिवक्ता म्हणून नियुक्ती केली जाणार आहे. जून 2014 ते जून 2017 दरम्यानच्या पहिल्या कार्यकाळानंतर रोहतगी यांची AG म्हणून ही दुसरी वेळ असेल. या वर्षाच्या जूनच्या शेवटी AG Venugopal यांचा कार्यकाळ 3 महिन्यांसाठी किंवा पुढील आदेश येईपर्यंत वाढवण्यात आला आहे. पुढील नियुक्ती संजय वर्मा यांची कॅनडात भारताचे पुढील उच्चायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. वरिष्ठ मुत्सद्दी संजय कुमार हे प्रभारी उच्चायुक्त अंशुमन गौर यांच्यानंतर पदावर राहतील. वर्मा हे भारतीय परराष्ट्र सेवेचे 1988च्या बॅचचे अधिकारी आहेत आणि सध्या ते जपानमध्ये भारताचे राजदूत आहेत. वर्मा यांनी हाँगकाँग, चीन, व्हिएतनाम आणि तुर्कीमधील भारतीय मिशनमध्ये काम केले आहे. त्यांनी इटलीतील मिलान येथे भारताचे महावाणिज्यदूत म्हणूनही काम केले आहे. ऐकूया करारविषयक घडामोडी. पहिली घडामोड, ICICI bank आणि NMDFC यांनी बँकिंग सॉफ्टवेअरच्या विकासासाठी करार केला. National Minorities Development and Finance Corporation NMDFCने जाहीर केले की त्यांनी मोबाईल ॲप्लिकेशन्स आणि आर्थिक लेखा सॉफ्टवेअरच्या निर्मितीसाठी ICICI बँकसोबत करार केला आहे. औपचारिक घोषणेनुसार ICICI bank NMDFCसाठी अनुप्रयोग विकसित करेल, तयार करेल आणि तैनात करेल, तसेच इतर गोष्टींबरोबरच एक्झिक्युटेबल डेटाबेस डेटा देईल. पुढील घडामोड, टाटा स्टील आणि पंजाब सरकारने लुधियानामध्ये स्टील सुविधा स्थापन करण्यासाठी सामंजस्य करार केला. टाटा स्टील कंपनी आणि पंजाब सरकारने स्क्रॅपद्वारे समर्थित इलेक्ट्रिक आर्क फर्नेससह प्रतिवर्ष 0.75 दशलक्ष टन लांब उत्पादनांची स्टील सुविधा स्थापन करण्यास सहमती दर्शवली आहे. लुधियानाच्या हायटेक व्हॅलीमधील कडियाना खुर्द येथे ग्रीनफील्ड सुविधा बांधण्याचा टाटा स्टीलचा निर्णय हा कंपनीच्या वर्तुळाकार अर्थव्यवस्थेत गुंतवणूक करण्याच्या आणि स्टीलच्या पुनर्वापराद्वारे लो कार्बन स्टील निर्मितीकडे स्विच करण्याच्या वचनबद्धतेचा एक भाग आहे. पुढील घडामोड, भारताचा बांगलादेशबरोबर कुशियारा पाणी वाटप करार. भारत आणि बांगलादेशमधील परस्पर विश्वासाला बाधा आणणाऱ्या अतिरेकी मूलतत्ववादी शक्तींचा एकत्र येऊन मुकाबला करू, असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. भारताच्या दौऱ्यावर असलेल्या बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्यासोबत त्यांनी द्विपक्षीय चर्चा केली. या भेटीमध्ये दोन्ही देशांमध्ये 25 वर्षांमधला पहिला जलवाटप करारही अस्तित्वात आला आहे. पंतप्रधान मोदी आणि शेख हसीना यांच्या भेटीनंतर एकूण 7 करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये कुशियारा नदी जलवाटपाचा करार सर्वात महत्त्वाचा ठरला आहे. बांगलादेश आणि भारतामध्ये 54 सामायिक नद्या आहेत. पुढील घडामोड, बिल पेमेंट सोल्युशन ऑफर करण्यासाठी एअरटेलने ओडिशासह भागीदारी केली. एअरटेलने TP northern Odisha डिस्ट्रीब्युशनच्या भागीदारीत 2 दशलक्षाहून अधिक ग्राहकांना बिल पेमेंट सोल्युशन्स ऑफर करण्यासाठी एक पायलट प्रोजेक्ट सुरू केला आहे.
बिल पेमेंट सुलभ करण्यासाठी पायलट प्रोजेक्ट उत्तर ओडिशातील 4000 एअरटेल पेमेंट बँक्समध्ये एकत्रित केला जाईल. कंपनीची महत्त्वाकांक्षा संपूर्ण ओडिशामध्ये प्रकल्पाची व्याप्ती वाढवण्याची आहे आणि अखेरीस तत्सम उपायांसाठी इतर राज्य वीज मंडळांशी भागीदारी करण्याची आहे, असे एअरटेल IQ व्यवसायाचे प्रमुख अभिषेक बिस्वाल यांनी सांगितले. विद्यार्थी मित्रांनो, आता ऐकूया पुरस्कार विषयक घडामोड. पश्चिम बंगालला संस्कृतीसाठी सर्वोत्कृष्ट गंतव्यस्थानसाठी आंतरराष्ट्रीय प्रवास पुरस्कार 2023 मिळाला. युनायटेड नेशन्स वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशनच्या संलग्न सदस्य असलेल्या पॅसिफिक एरिया ट्रॅव्हल रायटर्स असोसिएशनद्वारे पश्चिम बंगालला संस्कृतीसाठी सर्वोत्तम गंतव्यस्थानासाठी आंतरराष्ट्रीय प्रवास पुरस्कार 2023 मान्यता प्राप्त झाला. हा पुरस्कार 9 मार्च 2023 रोजी बर्लिन, जर्मनी येथे होणाऱ्या जागतिक पर्यटन आणि विमानचालन नेत्यांच्या शिखर परिषदेत प्रदान केला जाईल. पुढील घडामोड. सिंगापूरने भारताचे माजी नौदल प्रमुख लांबा यांना मेरिटोरियस सर्व्हिस मेडल प्रदान केले. भारताचे माजी नौदल प्रमुख ॲडमिरल सुनील लांबा यांना सिंगापूरचा प्रतिष्ठित लष्करी पुरस्कार पिंगट जासा गेमिलंग किंवा मेरिटोरियस सर्व्हिस मेडल राष्ट्रपती हलिमह याकोब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. भारतीय नौदल आणि प्रजासत्ताक सिंगापूर नौदल यांच्यातील मजबूत आणि दीर्घकालीन द्विपक्षीय संरक्षण संबंध वृद्धिंगत करण्यात अतुलनीय योगदानासाठी ॲडमिरल लांबा यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ऐकूया क्रीडाविषयक घडामोडी. नीरज चोप्राने झुरिचमध्ये डायमंड लीग फायनल जिंकली. नीरज चोप्राने झुरिचमध्ये डायमंड लीग फायनल जिंकल्यावर आणखी एक यश मिळवले आहे. नीरज चोप्राने आता डायमंड लीग ट्रॉफी जिंकली आहे, ज्यामुळे तो अशी कामगिरी करणारा पहिला भारतीय बनला आहे. नीरज चोप्राने त्याच्या दुसऱ्या प्रयत्नात 88.44 मीटर भालाफेक नोंदवला, जो त्याला स्पर्धा जिंकण्यासाठी पुरेसा होता. पुढील घडामोड. हरमनप्रीतला वर्षातील सर्वोत्तम हॉकीपटूच्या पुरस्कारासाठी नामांकन मिळाले. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाच्या वार्षिक पुरस्कारांमध्ये भारताच्या 3 खेळाडूंना नामांकने मिळाली आहेत. भारताचा हुकमी ड्रॅग फ्लिकर हरमनप्रीत सिंगला वर्षातील सर्वोत्तम हॉकीपटूच्या पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे. PR Sreejesh आणि कर्णधार सविता पुनिया यांना अनुक्रमे पुरुष आणि महिला गटातील सर्वोत्तम गोलरक्षक पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे. पुढील घडामोड. सुरेश रैनाने केली निवृत्तीची घोषणा. भारतीय क्रिकेटपटू सुरेश रैनाने क्रिकेटच्या सर्व प्रकारातून निवृत्त होत असल्याचं जाहीर केलं आहे. रैना हा त्याच्या आक्रमक फलंदाजीमुळे जगभरात ओळखला जातो.
याआधी त्याने 15 ऑगस्ट 2020 रोजी महेंद्रसिंह धोनीसोबत आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून संन्यास घेतला होता. पुढील घडामोड. आशिया चषक क्रिकेट स्पर्धा. श्रीलंकेला सहाव्यांदा विजेतेपद मिळाले. एकीकडे देशात बिकट परिस्थिती असताना दुसरीकडे श्रीलंकेच्या क्रिकेट संघाने आपल्या देशवासियांना आनंदाचे क्षण उपभोगण्याची संधी दिली आहे. वानिंदू हसरंगाची अष्टपैलू चमक, डावखुऱ्या भानुका राजपक्षेची अप्रतिम खेळी आणि प्रमोद मधुशानच्या भेदक माऱ्याच्या जोरावर श्रीलंकेने अंतिम सामन्यात पाकिस्तानवर 23 धावांनी सरशी साधत सहाव्यांदा आशिया चषक क्रिकेट स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे. पुढील घडामोड. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार ॲरॉन फिंच एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्त होणार आहे. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार ॲरॉन फिंचने न्यूझीलंड विरुद्धच्या तिसऱ्या आणि शेवटच्या एकदिवसीय सामन्यानंतर एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. फिंच T20साठी ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघाचा कर्णधार असेल आणि ऑस्ट्रेलियात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या T20 विश्वचषकात त्याच्या विश्वविजेतेपदाच्या रक्षणासाठी त्याचे नेतृत्व करेल. फिंच हा जगातील सर्वात हानिकारक सलामीवीर म्हणून ओळखला जातो. फिंचने वन डे फॉर्मॅटमध्ये 40 आणि 17 शतकांच्या जवळपास सरासरीने 5401 धावा केल्या आहेत. पुढील घडामोड. मास्टरकार्डने सर्व BCCI आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत सामन्यांसाठी शीर्षक प्रायोजकत्व अधिकार प्राप्त केले. मास्टरकार्डने भारतीय प्रेक्षकांपर्यंत आपली धोरणात्मक पोहोच वाढवण्यासाठी भारतीय क्रिकेट नियामक मंडळासोबत सहयोगाची घोषणा केली आहे. मास्टरकार्ड आणि BCCI यांच्यातील सहकार्यादरम्यान मास्टरकार्ड हे घरच्या मैदानावर होणाऱ्या पुरुष आणि महिलांसह सर्व आंतरराष्ट्रीय सामने, दुलीप ट्रॉफी, रणजी ट्रॉफी आणि इराणी ट्रॉफी सारख्या देशांतर्गत क्रिकेट सामन्यांचे शीर्षक प्रायोजक करेल. विद्यार्थी मित्रांनो, ऐकूया निधनविषयक घडामोडी. प्रख्यात अर्थतज्ञ अभिजित सेन यांचे निधन. प्रख्यात अर्थतज्ञ आणि नियोजन आयोगाचे माजी सदस्य अभिजित सेन यांचे 72व्या वर्षी निधन झाले. ते पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात 2004 ते 2014 पर्यंत नियोजन आयोगाचे सदस्य होते. 2010 मध्ये सार्वजनिक सेवेसाठी त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. आपल्या कारकिर्दीत त्यांनी जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, नवी दिल्ली येथे अर्थशास्त्र शिकवले आणि कृषी खर्च आणि किंमत आयोगाच्या अध्यक्षांसह अनेक महत्त्वाच्या सरकारी पदांवर काम केले आहे. किमान आधारभूत किंमत, ग्रामीण अर्थव्यवस्था आणि ग्रामीण रोजगार यांसारख्या क्षेत्रातील योगदानाबद्दल राजकारणी, शिक्षणतज्ज्ञ, त्यांचे विद्यार्थी, शेतकरी नेते आणि कार्यकर्ते त्यांचे स्मरण करतात. आजच्या भागातील शेवटची घडामोड.
राणी एलिझाबेथ द्वितीय यांचे 96व्या वर्षी निधन झाले. बकिंगहम पॅलेसच्या म्हणण्यानुसार वैद्यकीय देखरेखीखाली राणी एलिझाबेथ द्वितीय यांचे वयाच्या 96व्या वर्षी 8 ऑगस्ट रोजी निधन झाले. शतकानुशतके प्रोटोकॉलनुसार त्यांचा मोठा मुलगा चार्ल्स ताबडतोब राजा म्हणून कार्यभार स्वीकारेल. राणी एलिझाबेथने 2015मध्ये त्यांची पणजी राणी व्हिक्टोरिया यांना सर्वात जास्त काळ सेवा देणारी ब्रिटिश सम्राट म्हणून मागे टाकले. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.